प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेली रॅली उत्साहात पार पडली. यावेळी श्री विवेक गोविंदराव पवार, विश्वस्त, बौद्धजन पंचायत समिती, मुंबई तसेच महामंत्री, Republican Party of India, Mumbai प्रदेश यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. या रॅलीत मोठ्या संख्येने नागरिक, कार्यकर्ते व युवकांनी सहभाग घेतला. देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. संविधान, समता व बंधुतेचा संदेश देत रॅली शांततेत व यशस्वीरित्या संपन्न झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आयोजक व सहकाऱ्यांचे उपस्थितांनी कौतुक केले.
राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा. जय जवान, जय जवान, वंदे, वंदे, भारत माता की, भारत माता की.
प्रजासत्ताक दिनाला आज 76 वर्ष झालेले आहेत. जरी भारत आपला 1947ला स्वातंत्र्य झाला तरी आपल्याकडे स्वतःचं संविधान नव्हतं, राज्यघटना नव्हती. म्हणून राजेंद्र प्रसाद घटना समितीचे अध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली एक घटना समिती आयोजित केली होती आणि त्या घटना समितीमध्ये एक मसुदा समिती नावाची समिती होती, ज्याला आपण ड्राफ्टिंग कमिटी बोलतो. त्या ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन डॉक्टर BR Ambedkar होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली घटनेला सुरुवात झाली. आणि जवळजवळ अनेक प्रयत्न केल्याच्यानंतर, अनेक देशांच्या घटनांचा अभ्यास केल्याच्या नंतर बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय संविधान निर्माण झालं. स्वातंत्र्य, समता, बंधुता, त्याचप्रमाणे मूलभूत अधिकाराच्या नावाखाली हे एवढं मोठं संविधान झालेलं आणि त्याला आज या देशामध्ये संविधान चालू झाल्याला 76 वर्ष झाली आणि त्याच्या प्रित्यर्थ आपण आज हा संविधान रॅलीचा आयोजन केलेलं आहे. संविधानाची ॲक्च्युली घरोघरी ह्याची प्रती वाटून त्याची चर्चा झाली पाहिजे. सर्वसामान्यांपर्यंत भारतीय संविधान गेलं पाहिजे. कारण आज जर आपण पाहिलं तर राज्यकर्त्यांनाच घटना समजत नाही. राज्यकर्तेच जर पाहिलं तर घटना पायदळी तुडवत आहेत. ते कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणूनच घटनेचे अभ्यासवर्ग झाले पाहिजेत आणि राज्यकर्त्यांनाच पहिलं प्रथम घटना शिकवली पाहिजे आणि त्याच्यानंतर सर्वसामान्य लोकांना घटना शिकवली पाहिजे. कारण काय, आज जर आपण पाहिलात, संविधान आहे तर देश आहे.
हा जर का हा देशाचा कारभार चालतोय तर संविधानाच्यामुळे चालतोय आणि संविधान हे सर्वात ग्रेट आहे. या देशामध्ये सर्वात जर का श्रेष्ठ असेल तर संविधान आहे. आज माझी छोटी मुलं, युवक वर्ग, त्याच्यानंतर प्रौढ वर्ग आज इथे सामील झालेला आहे. ह्याचाच अर्थ की माझ्या विभागातील लोकांना, तरुणांना, बालकांना भारतीय संविधान समजलेलं आहे. मी माझ्या ह्या लहान मित्रांना, त्याच्या युवक वर्गांना एकच विनंती करेन की आपण याच्याही पुढे संविधानचं वाचन करा आणि जी काय भारतीय राज्यघटनेची समानता दिलेली आहे, सामाजिक समानता दिले, आर्थिक समानता दिले, त्या समानतेवर चालायचा प्रयत्न करा.